मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008 हा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपणाला काही मला विचारायचं असेल, मोबाईल करायचा असेल तर सकाळी 9 ते 2च्या दरम्यान आपण करू शकतात. या वेळेमध्ये मी तुम्हाला पूर्ण वेळ देईल. याचप्रमाणे रात्री 8 ते 10 हा व्हिडिओ प्रसारित करण्याचा वेळ असते, त्यामुळे त्यावेळेला फोन बंद करावा लागतो, मोबाईल बंद करावा लागतो. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचा आदल्या रात्री आणि निघतेवेळी पण मोबाईल करायचा. अनेक जण रात्री मोबाईल करतात आणि येत नाही काही कारणास्तव, आणि मग मला अडकून पडावं लागते. पण ज्यांचा निघतानाचा मोबाईल येईल त्याच वेळी मी इथे कार्यालयात हजर राहील, कारण माझे दौरे अधिक असतात. असो आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेकांनी ह्याविषयी मला विचारणा केलेली आहे, तोच विषय आपण आज घेणार आहोत. विषय घेण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. कुंडली मिलन का गुणमिलन याच्यात काय फरक आहे तो? गुणमिलन हे तारखेनुसार होते, याच्यात कुंडली बघितली जात नाही, ग्रहयोग बघितले जात नाही. आता त्या तारखेला तर अनेक व्यक्ती जन्म घेतात, म्हणून ते शास्त्र पद्धतीचं नाही. कुंडली म्हणजे आपल्या जीवनाचा जमा खर्च आणि त्याच्यातील प्रत्येक भाव कुंडली मिलनामध्ये तपासले जातात, परीक्षण होते. म्हणून कुंडली मिलन करूनच विवाह करायला हवा असं माझा आग्रह असतो. गुणमिलनामध्ये 27, 28, 29 पावतर गुण असले तरी घटस्फोट झालेले, संतती न होणे, अपमृत्यू होणे, एखादा अघटित रोग असणे अशी संभावना जास्त असते, प्रेमयोग असणे. कुंडली मिलन केलं की त्याच्यात अधिकाधिक आपल्याला ओपन सर्जरीसारखं आहे, म्हणजे त्याच्यात कळते आपल्याला सगळ्या गोष्टी, आयुष्य किती आहे, संसार सुखाचा होईल की नाही, अपत्यप्राप्ती होईल की नाही, एखादा अघटित रोग आहे का, मानसिक चिंता व्यथा वेडेपणा आहे का, संतती होईल की नाही, याविषयी संपूर्ण माहिती आपल्याला कुंडली मिलनात मिळते.
आता माझ्याकडे गुणमिलन हे 27.5 गुण आहे, पण यांना संतती नाही. कर्कराशी आहे. कर्कराशी ही मुलगीची आहे. मध्यनाडी देवगणाची आहे. पुष्य नक्षत्राच्या चौथ्या चरणावर जन्म झालेला आहे. मुलाची मेष राशी आहे. आद्यनाडी राक्षसगण आहे. कृतिका नक्षत्र 1 आहे. 27.5 गुण होतात. भरपूर गुण झाले. 18 गुणाच्या वर झालं की विवाह करावा असं गुणमिलनात सांगितलं जाते. आता 27.5 भरपूर असतानाही यांना 7 वर्ष झाली विवाहाला, पण संतती नाही. कारण कुंडली मिलन ज्या वेळेला आम्ही पाहिलं यांचं, तर दोघांच्या संतती भावात साडेसाती आहे. साडेसातीत दोघांचा जन्म झालेला आहे. विवाह भावात मंगळ बुधाचा योग आहे. एकामध्ये मंगळ आहे तर दुसऱ्या पत्रिकेत बुध आहे. शिरोभागी उदय राशा दोघांच्या मकर आणि कर्क आहे, म्हणजे चांडाळ योग आहे. एकीकडे आपल्याला हे गुणमिलनशास्त्र नाहीच, पण गुणमिलन हे तत्व जे आहे सांगितलं जाते ते 27.5 गुणाचं आहे, परंतु 7 वर्ष झाले संतती नाही आणि विवाह संसार सुखाचा मुळीच नाही. आता यांच्यामध्ये नेहमी वाद होतात. हे मुलगी कैक दिवस माहेरी राहते, पुन्हा येते, पुन्हा माहेरी जाते. घटस्फोटापावतर आलं होतं, परंतु परिस्थितीमुळे यांना संसार करणं भाग आहे, म्हणून हे एकत्र नांदत आहे, पण सुखाचा संसार नाही. दुसरी पत्रिका मी तुम्हाला दाखवतो आहे, धनुराशीची आहे, मुलीची पत्रिका आहे. पूर्वाषाढाच्या तिसऱ्या नक्षत्रावर आहे जन्म, मध्यनाडी आणि मनुष्यगणाची पत्रिका आहे. मुलाची पत्रिका कन्या राशीची आहे, उत्तरा नक्षत्राच्या दुसऱ्या चरणावर आहे, आद्यनाडी मनुष्य आहे. 29.5 गुण आहे, पहिल्या पत्रिकेपेक्षा जास्त गुण असलेली ही पत्रिका आहे. इथे सहज तुम्ही करून टाका विवाह असं सांगितलं जाते आणि विवाह केल्यानंतर मात्र इथे पहा मुलगा हा नपुसक निघालेला आहे, अपत्य प्राप्ती नाही. कारण षष्टम स्थानामध्ये, आरोग्यस्थानामध्ये, कर्तव्यस्थानामध्ये नपुसक योग आल्या कारणाने संतती होणे शक्यच नाही. यांनी दोनदा टेस्ट ट्यूब बेबी केली तरी संतती झाली नाही. दवाखान्याच्या अनेक फेऱ्या केल्या, ॲलोपॅथीचं औषधी घेतली, आयुर्वेद घेतली, होमिओपॅथी घेतली, अजूनही पूजापाठ केल्या, काल सर्पशांती केली, नारायण नागबळी केली, जे करू नको ते केले, परंतु यांना अजूनही संतती नाही. 8 वर्ष झाले.
आता एक दुसरी पत्रिका तुम्हाला आश्चर्यजनक दाखवतो की मृत्यू षडाष्टक. मृत्यू षडाष्टक म्हटलं की कोणीही विवाह करायला तयार नाही, परंतु ह्या मृत्यू षडाष्टक असताना मात्र मी होकार दिला, कारण कुंडली मिलन मी केलेलं होतं. आता पहा, दोघांचे प्रथम उदयमान मेष राशी आहे आणि दोघांचा स्वामी भाग्यात आहे. एकदम कुंडली मिळते. भाग्य म्हणजे हे दुसरं त्रिकोणस्थान भाग्याचं आणि उदयमान राशी. उदयमान राशीचा स्वामी जर भाग्यात आलं तर जीवन अत्यंत सुखकर जाते. हा एक. मुलीचा स्वामी गुरु हा नवपंचम योगात आहे ह्याच मंगळाशी. नवपंचम योग हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. सर्व अशुभत्व कुंडलीतलं धुवून काढतो आणि शुभत्व आणतो. मुलाचा शुक्र स्वराशी बलाढ्य आहे सप्तमात. गुरुचे दृष्टीत शुक्र आहे ना शुक्राच्या दृष्टीत गुरु आहे. अन्योन्य योग, परावर्तन योग. गुरु हा सात्विक विचाराचा देवाधर्माचा ग्रह, शुक्र हा विवाहाचा प्रेमकारक ग्रह. एकमेकाच्या दृष्टिक्षेपात असल्याकारणाने सात्विक विचार, प्रेमयोग योग संसारात दोघांचाही संसार सुखाचा चाललेला आहे. आता मृत्यू षडाष्टक असताना यांना जवळजवळ 12 वर्ष 13 वर्ष जवळजवळ झालेली आहे. 2 अपत्य पण आहे आणि सुखाचा संसार आहे. आता मृत्यू षडाष्टक असल्या कारणाने मृत्यू येईल असं जे भाकीत असते ते चुकीचं असते, कारण दोघांच्या पत्रिकेत दीर्घायुष्य योग आहे. मुलाच्या पत्रिकेत शनी अष्टमात आहे म्हणजे दीर्घायुष्य योग. मुलीच्या पत्रिकेत शनी वयात आहे म्हणजे म्हातारपण येईल. अशा ह्या पत्रिका असत असताना मृत्यू षडाष्टक असताना 12-13 वर्षाचा संसार हा सुखाचा चालला आहे, 2 अपत्य आहे. आता या ठिकाणी तुम्हाला मी एक महत्त्वाची सूचना देतो. आपल्याला घडी दोन घडीचा संसार नाही, एका दोन दिवसाचा संसार नाही, पूर्ण आयुष्याचा संसार करायचा आहे. तर सुखाचा झाला पाहिजे का वादाचा झाला पाहिजे, चिडचिड झाला पाहिजे, सासू सुनाचे संबंध कसे राहिले पाहिजे, दोघांच्या आपसामध्ये एकोपा राहिला पाहिजे का नाही, आणि त्यात अघटित योग आहे का, मृत्यूयोग आहे का, त्याचप्रमाणे एखादा प्रेमयोग आहे का, का प्रेमयोग लपून विवाह केला जातो आहे का आईवडिलांच्या आग्रहाखातर. तर याच्यात सगळ्याचं उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर जाणकार ज्योतिषाकडनं कुंडली मिलन करून घ्यावं. आता कुंडली मिलन कसं असते पुष्कळशा आपण हे बघा, हे कुंडली मिलनाचा तक्ता आहे हा.
हा कुंडली मिलनाचा तक्ता असत असताना हे पुस्तिका आपल्याला पहा, याच्यात मी लिहिलेलं आहे कुंडली मिलन कसं करावं, काय करावं. बघा आता याच्यामध्ये आपण दाखणार आहोत, ही माहिती आहे कुंडली मिलनची विशेषतः. आता यामध्ये बघा कुंडली मिलनमध्ये हे मुलाचं नाव, हे मुलीचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण आणि काळ, सकाळ, दुपार, रात्री जो काही असेल तो. हे मुलाची बाजू आहे आणि हे मुलीची बाजू आहे. हे कुंडली स्थिती यामध्ये पाहायला पाहिजे. आता हे दुसरं पान या ठिकाणी आपण घेतलं तर हे साधे पान दिसत असलं तरी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने महत्त्वाचा याच्यात आंशिक ग्रहयोग आहे. मुलाचे आंशिक ग्रह, मुलीचे आंशिक ग्रह आणि हे दोघांचे आलेख या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. हे आलेखाचं फार महत्त्व आहे. याच्यात जाणकार ज्योतिषी असायला आपल्याला शाळेमध्ये शिकवला जातो आलेख, सायन्समध्ये, भूगोलामध्ये. त्याचप्रमाणे प्रत्येक ग्रह किती उंचीचा आहे, नीचीचा आहे, कुठे दृष्टिपातात आहे, मृत्युयोगात आहे, भाग्ययोगात आहे, त्रिकोणातीत आहे, राजयोगात आहे, वादात आहे, चांडाळ योगात आहे, स्फोटक योगात आहे, याचं सगळं उत्तर याच्यामध्ये मार्गदर्शन मिळते. आता हे 120 हे दृष्टीयोग आहे. एका ग्रहाला 120 दृष्टी असतात. पंचांगामध्ये 8-10 दृष्ट्या दाखवल्या आहे, पण आंशिक दृष्टी जर पाहायला गेले तर 120 दृष्ट्या असतात. दृष्टी म्हणजे काय? मी तुमच्याकडे खालच्या नजरेनं पाहतोय म्हणजे वाईट, मी तिरप्या नजरेनं पाहतोय म्हणजे त्याच्यानं वाईट, मी अशुभ नजरेनं पाहतोय म्हणजे त्याच्यानंही वाईट, मी पाप नजरेनं पाहतोय म्हणजे पापाच्या नजरेतून मी तुमच्याकडे पाहतोय त्याच्याहूनही वाईट, शुभ दृष्टीने पाहतोय चांगलं, कल्याण दृष्टीने चांगलं त्याच्याहूनही चांगलं, आशीर्वाद दृष्टीने पाहिलं तर हे त्याच्याहूनही उच्चीचं उत्तम योगाची दृष्टी. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये कुठल्या दृष्टी आहे. त्याच्यानंतर हे पहा, हे वर आणि वधू, इच्छित वर इच्छित वधू म्हणजे दोघं मिळूनच आपल्याला अपत्यप्राप्ती होते, एकामुळे नाही. संतती आपल्याला बघायची असेल तर मुलाच्या सशक्त आहे, मुलगी सशक्त आहे, संततीबाबत हे बघायला हवं. त्याशिवाय संतती योग आपल्याला कळणार नाही. म्हणून आपल्याला दवाखान्यामध्ये जायचं असेल तर आपल्याला दोघांची परीक्षा करावी लागेल, नुसती मुलीची किंवा मुलाची परीक्षा करून चालत नाही. त्याचप्रमाणे या कुंडलीमध्ये आपल्याला या ठिकाणी संततीभाव आपल्याला बघायचा असतो. त्यानंतर ही कुंडलीमध्ये गोचर भाव म्हणजे आजचे योग काय आहे, जन्माचे योग आणि आजचे योग, ज्या वेळेला विवाह कराल त्यावेळचे योग हे बघणं अत्यंत गरजेचं आहे.
वर्तमान स्थिती काय आहे, वर्तमान ग्रहयोग काय म्हणताय, तुम्हाला पूरक आहे का नाही आहे, हे पण बघायला पण याला जाणकार ज्योतिषी लागतो. त्याच्यानंतर हे कुंडली मिलन आहे, मुलाची आणि मुलीची ही मिंडल करणं आहे. आता या दोन ओळी फार महत्त्वाच्या आहेत. मुलाच्या कुंडलीमध्ये मुलीचं स्थान जर अष्टमस्थानी मृत्यूस्थानी जर असलं तर आयुष्य कमी होईल. अनारोग्याच्या भावात असलं तर ती आरोग्याने पीडित होईल. ती जर धनभावात गेली तर तिच्या हाती संसाराच्या किल्ल्या राहतील. ती कर्तव्य भावात गेली तर शुद्ध कर्तव्य करेल आणि ती अशुद्ध कर्तव्यात गेली तर तिला म्हणजे मोलकरीणसारखं वागवलं जाईल. ती लाभात गेली तर म्हणजे विवाहाच्या पश्चात लाभ होईल. तसंच मुलीच्या कुंडलीमध्ये मुलाचं स्थान जर प्रेमयोगात असलं तर दोघाचा संसार सुखाचा होईल. त्याचप्रमाणे मुलाच्या कुंडलीचं आपण जसं परीक्षण करतो तसं मुलीच्या कुंडलीमध्ये मुलाचं स्थान धनयोगात असलं तर ती मुलगी आल्याबरोबर धन वाढेल, पगार वाढेल. दोघांची संतती योगात मिलन होते की नाही हे बघायला हवं. त्याच्यानंतर या ठिकाणी हे 60 प्रश्न आहे. हे प्रत्येक प्रश्नाचं आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळते. दोघाचं योग्य आहे का अयोग्य आहे, दोघाचं वैयक्तिक भाग्य, आणि मग निर्णय आपल्याला घ्यावा लागतो. निर्णय योग्य आहे का नाही योग्य आहे हे कुंडली मिलनात आपल्याला अधिक सत्यतेकडे घेऊन जातो. गुणमिलन हे शास्त्रसंमत नाही. गुणमिलनामध्ये आपल्याला काहीही कळत नाही. संसार सुखाचा होईल, एखादं अपत्य होईल का नाही होईल, पहिलं अपत्य, दुसरं अपत्य, तिसरं अपत्य, याचा सगळा गोषवारा कुंडली मिलनातून मिळतो. अपत्य योग आपल्याला समजतो, आयुष्यमान आपल्याला समजते, रोग समजतो, मानसिक स्थिती समजते. कर्क राशी आहे तर चंद्र त्याचा स्वामी असतो, तो नीचेचा असतो, कुयोगात असतो, चांडाळ योगात असतो, तो मानसिक पीडित असलेलं स्थळ ते असते. असं स्थळ जर तुमच्या नशिबी पडलं, कोणाच्या नशिबी पडलं तर काय होईल? कायद्याने घटस्फोट मिळत नाही. म्हणून मानसिक स्थिती पण पाहणं, एकमेकाला पूरकता पाहिलं पाहिजे. आणि हे फक्त कुंडली मिलन आणि ते त्यातही जाणकार ज्योतिषी. गुणमिलनात काहीही कळत नाही हे लक्षात घ्या. असो, आजचा विषय आपण इथेच संपवणार आहोत. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. यंत्रसिद्धी ज्यांना मागवायची असेल त्यांनी 5 इंच बाय रुंद आणि 11 इंच लांब असं पाकिट घ्यायचं. त्याच्यावर 20 रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावायची. त्याच्यावर तुमचा पत्ता पूर्ण लिहायचा, पिनकोड नंबरसह, मोबाईल नंबरसह.
ते पाकिट दुसऱ्या पाकिटामध्ये घालायचं. त्याच्यावर माझा पत्ता मी सांगितलेला आहे, बोरकर गुरुजी विश्वज्योतिषाचार्य, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र 4255008. आणि ते पाकिट माझ्याकडे आपल्याला रवाना करायचं आहे स्पीड पोस्टाने. हे सगळं विनामूल्य आहे, याला कुठलीही दक्षिणा नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही देत आहोत. पण काही व्यक्ती सांगतात, यावेळेला विचारणा करतात की आम्हाला तसं नको आहे, आम्हाला काहीतरी दक्षिणा सांगा. तर ज्यांना काहीही दक्षिणा द्यायची, मला त्याचं बंधन नाही, मी सांगत नाही रक्कम. तुम्ही जे काय द्याल ते आम्ही ती रवाना करू धार्मिक कार्यात, आम्ही ती स्वतः घेत नाही. माझ्याकडे जे तुमचे पैसे येतात, दक्षिणा येतात इतर कामाचे, तेही आम्ही अर्पण करतो माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.